बॅरिकेडच्या आतमध्ये थांबलेले कृपया विनंती आहे त्यांना बाहेर थांबायचंय. खाली बसलेले स्टेजच्या समोरचे खाली बसलेले बाहेर थांबायचंय.
अय बॅरिकेड वरती झोपलेले सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये काटा किरेसी लढत चालवली. बघूया कोण होतंय सेमी 3 मध्ये फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर आणि बक्या डॉनसन निर्विवाद वर्चस्व.
या ठिकाणी
आता जी गाडी विजय होणार आहे त्या गाडीसाठी कुंडलिक शेठ म्हात्रे आणि विजय शेठ म्हात्रे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी पप्पू शेठ बलकवडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस.
अभिजित शेठ म्हात्रे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि चला मैदान मोकळं करून घ्या.
सन्माननीय
सेमी 4 खाली वळला, पंच निकाल घ्या,
सामाजिक कार्यकर्ते सुरेशजी सोमाजी धर्मे यांच्याकडून 501 रुपये आले, धन्यवाद. डीजे बंद करा, डीजे बंद करा, नाद करायचा नाही.
पंच निकाल घ्या.
सुंदर अशी बैलगाडी शर्यत या ठिकाणी होत आहे.
सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नासा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.